मुंबई गोवा हायवे कर्नाळा खिंड बालाजी किचन हॉटेलजवळ ओमकार ट्रॅव्हल्स कंपनीची लक्झरी बस पलटी झाल्याने अपघात घडलाय. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर तब्बल 32 प्रवासी जखमी झालेत. काल रात्री 4 मेला हा अपघात घडलाय. या प्रकरणी बस चालकाच्या विरोधात पनवेल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अपघाताची माहिती मिळताच पनवेल तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. ओमकार ट्रॅव्हल्स कंपनीची दहिसर ते सावंतवाडीला जाणारी लक्झरी बस क्रमांक MH 47 Y 7487 या बसने प्रवासी प्रवास करत होते. पनवेलमधील कर्नाळा खिंडीत बस आली असताना वेगाने चालवल्याने ही बस पलटी झाली आहे. या अपघातात अमोल कृष्णा तळवडेकर (वय वर्ष 30) याचा मृत्यू झालाय तर अन्य 32 प्रवासी या अपघातामध्ये जखमी झाले आहे. या अपघातानंतर बस चालक पळून गेला असल्याची माहिती पोलिसांकडून मिळत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.